हत्येच्या प्रयत्नात तुरुंगात बंद असलेल्या पतीला 8 महिन्यांची गर्भवती महिला भेटण्यासाठी गेली होती. 20 दिवसांनी तिची डिलिव्हरी होती, परंतु त्या महिलेशी पोलिसांनी गैरवर्तणूक वागल्यामुळे पुढे काय झालं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भागलपूरच्या घोघा गोंदेपूरच्या गुंडू यादवचे लग्न 2 वर्षापूर्वी पल्लवीसोबत झाले होते. त्यांनी प्रेमविवाह केला होता. पल्लवी 8 महिन्यांची गर्भवती होती. तिला डिलिव्हरीची 27 जून ही तारीख देण्यात आली होती. गुड्डू यादव आणि विनोद यादव यांच्या जमिनीवरून वाद झाला होता. या प्रकरणातून गुड्डू कलम 307च्या गुन्ह्याखाली तुरुंगात गेल्या 8 महिन्यापासून शिक्षा भोगत होता. डिलिव्हरीपूर्वी त्याला भेटण्यासाठी पल्लवी तुरुंगात आली होती. जसा गुड्डू तिच्यासमोर आला तशी ती चक्कर येऊन खाली कोसळली. तिला तातडीने मायागंज हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिची तपासणी करून डॉक्टरांनी पल्लवीला मृत घोषित केले. याचबरोबर तिच्या गर्भातील अर्भकाचाही मृत्यू झालेला आहे. गुड्डूचा भाऊ विक्की यादवच्या आरोपानुसार पोलिसांनी मनमानी केल्याने पल्लवीचा मृत्यू झालेला आहे. विनोद यादवाकडून पैसे घेऊन पोलिसांनी गुड्डूला तुरुंगात पाठवले. जर गुड्डू तुरुंगात गेला नसता तर ही वेळ आली नसती. तर पोलिसांच्या मनमानीमुळे पल्लवीचा आणि तिच्या बाळाचा मृत्यू झाला, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.